मालवणचा चिवला बीच. बीचवरनं भटकताना थोडंसं आतल्या बाजूला श्रीकृष्ण मंदिराच्या जवळ रापण पद्धतीच्या मासेमारीसाठी लागणारी होडी तयार करण्याचं काम चाललेलं दिसलं. रापण ही मासेमारीची पारंपरिक पद्धत आणि त्याचबरोबर पर्यावरणाला पूरक. ही होडी कशी बांधतात याबद्दलची माहिती विश्वजीत मणचेकर यांनी त्यावेळेला सांगितली. त्याचा व्हिडिओ यूट्यूबवरती प्रकाशित केला आहे आणि त्याची लिंकही दिलेली आहे. त्यावेळेला बोलताना विश्वजीत मणचेकर यांनी ही होडी तयार करताना महत्त्वाच्या टप्प्याचं व्हिडिओ शूटिंग केल्याचं सांगितलं. ही होडी बांधण्यासाठी सुमारे 3 महिन्याचा काळ लागतो. त्यामुळं असं शूटिंग दुसऱ्या कोणी केलं असेल याची शक्यता खूप कमी. विश्वजीत मणचेकर यांनी वेळोवेळी जसं होईल तसं महत्त्वाच्या प्रसंगाचं चित्रीकरण म्हणजे शूटिंग केलं आहे आणि या साऱ्याचा व्हिडिओ आता यूट्यूबवरती मी प्रकाशित करतोय. अधिक माहितीसाठी मी विश्वजीत मणचेकर यांचा मोबाईल नंबर स्क्रीनवरती आणि डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेलाच आहे. होडी बांधण्यासाठी लागणारा खर्च आणि सरकारी टॅक्स व इतर या साऱ्याला सुमारे 5 लाख रुपये खर्च येतो असं विश्वजीत मणचेकर यांनी सांगितलं. आणखीन एक गोष्ट, रापणीच्या ताज्या आणि चवदार माशांची चव चाखायची असेल तर तुम्ही विश्वजीत मणचेकर यांच्याकडे जेवणाची ऑर्डर देऊ शकता. पापलेट, सुरमई, बांगडा, तिसऱ्या, खेकडे अशा समुद्री पदार्थांबरोबर तुम्ही मालवणी वडा कोंबडाही एन्जॉय करू शकता. शाकाहारी असाल तर मस्त शाकाहारी जेवण आणि उकडीचे मोदक, घावणे असे चवदार कोकणी पदार्थ. यापुढील व्हिडिओ विश्वजीत मणचेकर यांनी शूट केले आणि माहितीही त्यांनी दिली.
नमस्कार, मी रामचंद्र मणचेकर रापण संघाचा मालक बोलतो, विश्वजीत मणचेकर. तर ही बघा, इकडे आम्ही नवीन लाकडी होडी बनवली. आज या होडीचं 20 ते 25 वर्ष लाईफ आहे. तरी पण बघा, याची सुरुवात आम्ही जी केली आहे, तर हा सौदायाला बोलतात. तर सौद्यासाठी एक आंब्याचं झाड आम्ही घेतलं आणि त्याचं कोरकाम केलं. कोरकाम करून ओला असताना याचं कोरकाम केलं. नंतर त्याला आम्ही 6 महिने जवळजवळ पाण्यामध्ये, खाऱ्या पाण्यामध्ये खारवलेलं आहे. नंतर तो वाळल्यावरती नंतर त्याला वरती बघा 1 2 3 4 5 लाईनी आंबे उंडलीचे टाकून आम्ही त्याची होडी तयार केली. तर ही आंब्याची खाली सौदा आहे तो आंब्याचा आहे आणि वरचं पूर्ण उंडलीचं बांधकाम केलं आहे. तर आज या होडीचं कमीत ते 20 ते 25 वर्षाचं की नाही लाईफ आहे. आणि इकडे बघा, हे जे फायबर बोटे आहेत ते पण असे आहेत, पण आता तरी पण इकडे बघा, हे जे काही वर्ष काय टिकून राहणार. आणि जी मच्छीमारी रापणीची जी रापण जी आम्ही खेचतो ओढतो त्याला ते ओढण्यासाठी वलवायचीच बोट लागते. तर ही बोट की नाही पूर्ण उंडलीची आहे आणि खाली आंब्याच्या झाडात बनवलेली आहे. त्यामुळे ह्या बोटी होडीचं लाईफ कमीत ते 25 ते 30 वर्ष या होडीला काही एक होणार नाही. मंडळी, सुभाष मेस्त्री यांनी आज चावीचा मुहूर्त झालेला आहे. परंपरा आहे, जी नवीन रापणीची होडी बांधतायत त्यांचे संदीप मेस्त्री पण चावी ठोकून मस्तपैकी काम केलेलं आहे. आज होडीची पूजन झालेलं आहे. रापणीची होडी आहे ही सुभाष मेस्त्रींनी आता बांधायला उद्यापासून सुरुवात करा. चावीचा मुहूर्त करून त्याला नारळ बांधलेला आहे, होडीची पूजा पण केलेली आहे. हे आमचे रवी मेस्त्री, हे आमचे संदीप मेस्त्री, हे आमचे वयू मेस्त्री, हे आमचे सुभाष मेस्त्री अशी यांची टीम आहे. 2 महिन्यामध्ये ही रापणीची होडी लवकरात लवकर पूर्ण करणार आहे असं त्यांनी आम्हाला शब्द दिलेला आहे. त्यामुळे त्यांचं मंचेकर आपण संघातर्फे अभिनंदन. लवकरात लवकर आपली नौका आमची पूर्ण करून द्यावी त्यांनी. हां, नमस्कार मंडळी. आज जी आम्ही रापणीची होडी बनवतो आहे त्यासाठी जी सेल म्हणून की नाही ते कात्याच्या दोरी सुंब त्या दोरीपासून जी बनवलेली विणकाम, आज इकडे आमचे वयस्कर मनुष्य अण्णा खोर्जे, आज त्यांचा बऱ्याच पूर्वीचा अनुभव आहे आणि आज रापणीसाठी होडी बांधतो त्याचं विणकाम सकाळपासून ते 2 तास न कोणाशी बोलता चालता ते एका गतीने काम करतात. आता ही परंपरा फायबर झाल्यापासून बऱ्याचशा गोष्टी बंद झालेल्या आहेत, पण तरी पण आज आम्ही इकडे आता जी होडी बनवत आहे त्याच्यासाठी ही जी मेहनत आहे, कष्ट आहे, आज जे अण्णा खोर्जे, आमचे सारंग बंधू, विनायक मंचेकर असे 4-5 माणसं हे सेल विणण्याचं काम चालू करीत आहे. आता होडीचा काल बांधकामाचा मुहूर्त झालेला, आता उद्या सेल वळण्याचं काम चालू होणार आहे. धन्यवाद. इकडे सुभाष मिस्त्री यांनी होडी बांधण्याचं, नवीन रापणीचं होडी बांधण्याचं काम हाती घेतलेलं आहे. तरी जी आज <clears throat> जुनी परंपरा आहे, आज इथे सोडण्याची आग घालून उंडलीची होडी आहे, त्याला उंडलीचं करंजेल तेल लावून त्याला गरम करून आज ज्या होडीचा फ्रंट साईडचा जो पुढचा भाग असतो त्या साईडची फळी तापून त्याला शेप देत आहेत. तर ते वळण घालण्यासाठी आमचे खयलो तो
महेश बेळण्यावर.
महेश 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 हे बेळण्यावरून खास गाव त्यांचा बेळणा, त्यांचा बराचसा अनुभव आहे.
त्यांचा गाव बेळणा.
बरीचशी ती 25-30 वर्षापूर्वी यांनी भरपूर होडी बनवलेली आहे आणि त्याची फळी तापवण्याचं काम पण त्यांनी जोरदार केलेलं आहे. आता ते वळण घालण्याचं सध्या बिझी आहे, त्यामुळे इकडे काय बघत नाहीये ते. हे बघा, इकडे आता जी रापणीची होडी बनवत आहे तर ही आज जुनी परंपरा आहे. इकडे आमचे अण्णा खोर्जे आणि किशोर वेंगुर्लेकर आज त्याला सेल धरण्याचं काम चालू झालेलं आहे. एक बोटीची एक होडे, रापणीच्या होड्याची एक बाजू दुसरी बनवत आहेत, त्याला सेल बनवत आहेत ते. तर सेलमध्ये त्याने नारळाचे किशी, सोन्याचे किशी लावलेले आहेत, केमिकल म्हणून त्याला कारी असते ते किल लावलेला आहे. आणि ही एक कात्याच्या दोरीची वेणी आहे. आणि अशा तऱ्हेने आज सेल धरून ते बोटीचा जो मेन जॉईंट असतो पाण्याखालचा त्याचं काम आज इकडे जोरदार चालू आहे. आणि आज ही परंपरा 20-25 वर्षानंतर तुम्हाला दिसते आज की नाही फायबर बोटी सगळे बनवतात, पण ही जी रापणीची होडी आहे त्याला आज सेल धरण्याचं काम किशोर एंगुर्लेकरनी, अण्णा खोर्जे, आज जोरदार ही जुनी माणसं आहे, बराच त्यांचा अनुभव आहे. आज ते लोकांनी हे काम हाती घेतलं. आज एका दिवसामध्ये पूर्ण एक साईडची सेल त्यांनी धरून पूर्ण केलेली आहे. बघा, 4 फळ्यांची होडी होणार आहे. 4 फळ्या म्हणजे 4 लाईनी होतील. पहिला टप्पा पूर्ण झालेला आहे. दुसऱ्या टप्प्याचं काम सुभाष मिस्त्री करत आहे. त्याच्यावरती कापसाची वात लावून आणि कारी लावून त्याचं काम चालू आहे. आता दुसरी फळी त्याच्यावरती चढणार आहे आणि ते काम आता सुरळीतपणे इकडे सुरू आहे. लवकरात लवकर होडीचं काम पूर्ण होईल याची मी आशा व्यक्त करतो. आणि बघा किती सुंदरपणे दुसऱ्या टप्प्याचं काम त्यांनी केलेलं आहे. सेल धरून पहिलंही काम पूर्ण झालेलं आहे. हे दुसरा टप्पा सुरू केलेला आहे आम्ही. हे बघा इकडे फळीवरती लावून झाली आहे ती जास्ती फिटिंग होण्यासाठी. ही पण एक कला आहे. बघा कशी एका फळीला खालच्या फळीला 2 होल पडलेले आहेत, वरच्या फळीला 2 होल पडलेले आहेत आणि त्या होलामधून 8 नंबरची ही नायलनची रशी आहे, ती पण त्याला कावर बोलतात आणि रशी त्याला मस्तूर बोलतात. ही पण त्या चारी होलामध्ये मध्ये भरून काढून तिची फुली तयार होते आणि त्याच्यामधून ती कावर आता त्याला लाकडी म्हणजे उंडलीची ही कावर असते. महेश मिस्त्रीचा कावर म्हणजे काय असते आम्हाला जरा दाखवा. आणि त्याच्यावरती जसे ते हातोडीचे फटके मारणार तशी ती फळी एकदम फिट्ट होणार. बघा कसे महेश मिस्त्री काळजीपूर्वक ते ठोकतायत. आणि इकडे संदीप मिस्त्रीच्या हातामध्ये पण कावर आहे. याच्यावरती ती रशीचा बंद धरेपर्यंत ही कावर काढता येणार नाही, तशीच फिट्ट राहणार आहे. धन्यवाद. हे बघा इकडे आज आमचे मेस्त्री लोक, सुभाष मेस्त्री, रवी मेस्त्री, अण्णा खोर्जे, संदीप मेस्त्री, मयू मेस्त्री, आज इकडे त्यांना आम्ही गावठी कोंबडी बॉयलरचं सुकं चिकन घातलं आहे. खांदा बसवला त्यावेळी एक होडी बांधताना एक पद्धत असते की मिस्त्री लोकांना चिकन जेवण द्यायचं असतं आणि गावठी कोंबडा त्यात त्या लोकांना दिलेला आहे. हे आज जेवत आहेत भरपूर. इकडे अण्णा खोर्जे बंद धरणारे आमचे ते पण बसले आहेत. हे आमचे मेन सुभाष मिस्त्री जेवत आहेत. जेवण चांगलं झालेलं आहे. पण हे आमचे घरगुती मिस्त्री आहेत. पण बघा ही अशी पद्धत आहे रापणीची होडी बांधताना खांद्याचा मूर्त केल्यावरती त्यांना एक चिकन जेवण द्यावं लागतं, ते आम्ही दिलेलं आहे. धन्यवाद. बघा इकडे दुसऱ्या टप्प्याची फळी जोडण्याचं काम कसं सुभाष मेस्त्री, महेश मेस्त्री करत आहे. काळजीपूर्वक त्याला वळण घालून काळजीपूर्वक ते चिकटवण्याचं काम करत आहे. इकडे बघा कसे महेश मेस्त्री यांनी बोर्ड लावला आहे. ती बेंड असते फळी, तापवलेली फळी आहे आणि ही फळी शिस्तीत जॉईन करावी लागते. त्याला कारी लावलेली आहे, कापूस लावलेला आहे. इकडे संदीप मिस्त्री यांनी एक लाकडी टांगली घेऊन आणि त्याला रशी लावून वळण केलेलं आहे. आता इकडं महेश मिस्त्री बोर्ड लावण्याचं काम करतायत. ते कसं शिस्तीत झालं पाहिजे, नाहीतर ती बोट पुन्हा लिकेज होऊ शकते. इकडे सुभाष मिस्त्री यांनी काळजीपूर्वक पकडलेलं आहे फळीला. आणि आता महेश मिस्त्री आता तो बोल्ट आळून त्या फळीला जागेवर घेण्याचं काम करतायत. आजी अभ्यास आहे त्यांचा. हे राठिवड्याचे जुने पूर्वीचे मिस्त्री आहेत, तेच करतात. आज सुभाष मिस्त्री यांनी शिस्तीत काम केलेलं आहे. बघा, बोटीचा सुंदर असा दुसऱ्या टप्प्याचं काम चालू आहे आणि महेश कसा बोल्ट फिरवत आहेत बघा. आज किती या लोकांचा अनुभव आहे. इकडे दोन्ही, एक घन आणि एक छोटी हातवडी घेऊन सुभाष मिस्त्री जे आज एका तालात ठोकतात, त्याला गावठी भाषेत झिबडा बोलतात. एका नादात, एका तालात, एका ठोक्यात. याचा अर्थ असा असतो की जी फळी फिटिंग होण्याचं काम होतं, ते फटके मारल्यावरती एकदम फिट्ट होते आणि त्याच्यानंतर केमिकल त्याचं सुकत नाही आणि कुठे जर लिकेज व्हायचं असेल तर लिकेज होत नाही. त्याला झिबडा बोलतात. बघा कसे दोन्ही मिस्त्री एका तालात एका ठोक्यात असे मारतात. त्यामुळे हा बराचसा अनुभव आहे कामाचा. त्यामुळे ही जी कामं आहेत अशी कोणाला दिसत नाही, पण आता ही चिवला बीचला धुळामध्ये पहिल्यांदाच सुरू आहे. तर लोक कसे इकडे आनंद घेत आहेत त्या कामाचा. धन्यवाद. इकडे सुभाष मिस्त्रीची रापणीची होडी बनवत आहेत. त्याची पाठची साईड, त्याला आम्ही अब्दुल बोलतो. आता ते दोन्ही साईडने अब्दुलाचं घडकाम करून त्यांना कारी कापूस घालून सोरे ठोकण्याचं काम ते करतायत. आज सोरे म्हणजे त्याला तुरई बोलतात. ते चिवेच्या काठीचा हा तुरई असतो, त्याच्यावरती फळी बॅलन्स करते. नंतर त्याला नायलनची रशी येणार आणि हा जो भाग आहे तो होडीचा पाठचा भाग आहे, त्याला गोलाकार त्या पिडली बोलतात, त्याला काही लोक अब्दुल बोलतात. त्यामुळे पाठचा साईड त्याचा गोल दिसतो आणि ती उंडीच्याच झाडाची अशी ही पिडली आहे. त्याचा आकार कसा बघा, चंद्राच्या कोरीत त्याचा आकार मोठा, तो दोन्ही साईड डावी आणि उजवी साईड असते त्याची. तर अशी ही पिडली आहे त्यांनी मिस्त्रीने घडवली आहे. पाठची साईड बघा किती सुंदर त्यांनी गोलाकार शेप दिला आहे. असा हा सुभाष मिस्त्रीचा चांगला अनुभव आहे. जशी जशी बोटीचं काम सुरळीत चाललं आहे तशी बोट कशी बघा अशी सुंदर होत चालली आहे. धन्यवाद. हे बघा, इकडे होडीचं काम त्यांनी तिसऱ्या टप्प्याची सुरुवात केली आहे. त्याला बघा कशी वादरी खणलेली आहे. वादरी करून त्याचं फिनिशिंग तासणीवरती ते करतायत सुभाष मिस्त्री आमचे. आणि इकडे ते पाहण्यासाठी आमचे अनिकेत कडपकर, जीवन सावबा, संदेश राऊळ आज त्यांच्यासमोर ही पहिल्यांदाच बोट बनते आहे. त्यामुळे ही आपले काम सोडून ते बोटीचं काम बघण्यासाठी आलेले आहेत. आणि संदेश राऊळ आम्हाला इकडे चहा पाणी, थंड पाण्याची वगैरे व्यवस्था करतात. धन्यवाद. आज जी आम्ही होडी बांधलेली आहे त्याला सेल धरून आणि दुसरी दोऱ्याची लाईन पूर्ण झाली आहे. तर त्याला जे होल पाडतात तर ते होल उजवण्यासाठी आज देवदारी लाकडाचे सोरे, आज अनुभवी माणूस आमचे महेश मेस्त्री आज बघा कसे सोरे बनवत आहेत. आणि आज त्यांनी सुंदरपैकी एक डबा सोरे बनवलेले आहेत. आज 2-3 दिवस ते सोऱ्याच्याच कामामध्ये बिझी आहेत. ते सोरे म्हणजे जे होडीला आम्ही रशी खेचतो त्या रशीचे जे होल उजवण्यासाठी त्याचा उपयोग केला जातो. त्यामुळे कुठेही जर कोणाची होडी बांधायची असेल आणि सोरे ठोकायची असेल तर महेश मिस्त्री यांच्याशी संपर्क साधा. धन्यवाद. हे बघा इकडे सुभाष मिस्त्री होडीचा तिसऱ्या टप्प्याचं काम झालेलं आहे सुरू. आणि जी वादरी खंदी आहे त्या वादरीवरती कळाशी, कळाशी म्हणजे जे लाकड चिवेच्या काडीची दोन भेता असतात आणि त्याच्यामध्ये शाईचा वापर करून त्या आज रेगणी करून त्याचं कशी लेवल काढतायत. ही कळाशी लावणे म्हणजे हे मिस्त्रीचं म्हणजे बोटीची लेवल काढून दिल्यानंतर फळी ज्यावेळी आता तिसरी जोडणार त्याच्यासाठी हे बघा शाई लावून त्याला कशी रेखता येते. आणि मग तिसऱ्या टप्प्यातलं काम कसं सुरळीत चालू आहे. तर अशी होडी कोणाची बनवायची असेल तर सुभाष मेस्त्रीशी संपर्क साधा. ते मालवण तालुक्यातील राठिवडा गाव या ठिकाणचे रहिवासी आहेत, पण आता ते वडिलांच्या पाठीमागे बरीच वर्ष काम करतात. त्यांनी मंचेकर रापा संघाची सुंदर होडी बनवायला सुरुवात केलेली आहे. धन्यवाद. इकडे रवी मिस्त्री आमचे पेराज करतायत. उंडलीच्या लाकडात कसा त्याने खाच मारून तयार केलेला आहे. पेराज म्हणजे होडीचा आम्ही बावकाट मानतो त्याला. त्याला बॅलन्स करण्यासाठी ती फळी लावलेली असते, त्याला पेराज बोलतात. आणि ती कशी एका लाकडातच कोरली जाते. आज गेली 2 दिवस ते कसरतीचं काम करतायत आणि त्याला कुऱ्हाड लावून त्यांनी आता कोरण्याचं काम केलेलं आहे. पेरजेवरती ते त्याला पेराज म्हणजे दांडाच बोलतात. काही लोक बोलटाने दांडा लावतात, पण आज ह्या मिस्त्रीने उंडलीच्या लाकडात करून तयार केलेली ही पेराज आहे. रवी मिस्त्री, आतापर्यंत तुम्ही असे किती होड्यांना पेरजे बनवले? तुम्ही तुमचा चांगला अनुभव आहे, सांगा जरा आम्हाला.
4-5 होड्यांना बनवली.
ओके, ह्याचं लाईफ किती वर्षाचं आहे, गॅरंटी याची?
या गॅरंटी 20 वर्षाची.
ओके, रवी मिस्त्री बघा गॅरंटी देत आहेत. आणि आमचे संदीप मिस्त्री पण त्या कामात बिझी आहेत भरपूर. आता ते लाकूड तोडून मस्तपैकी पेराज बनवत आहेत. आणि तिकडे सुभाष मिस्त्री आमचे सोरे बनवत आहेत. इकडे सुभाष मिस्त्रीची रापण्याची होडी बांधत आहेत. आज त्याची पेरात बसवून पण कसं सुंदर कोरकाम करून त्यांनी फिटिंग केलेलं आहे. आता आडी, आडी म्हणजे ते होडीसाठी जे ओले मारतात ते बसण्यासाठी जे आडवे फळे टाकतात त्याला आडी बोलतात. त्याची रचना त्यांच्यानी बघा असं एका मापात त्यांच्यानी आडी लाईनीत लावलेल्या आहेत. त्याच्या बोटीला होडीला वलवण्यासाठी आता त्यांच्या फाळ्या आडव्या लावल्या, त्याला आडी बोलतात. तर आज वलवणारी माणसं त्याच्यावरती बसतात, नंतर त्याला चुलवता येतील. हे बघा रवी मिस्त्री कसं सुंदरपैकी त्याचं कोरकाम करून त्याला त्यांच्यानी आडी लावलेली आहे. तर बघा या बोटीचं कसं अंतिम टप्प्यात होडीचं काम सुरू आहे. आता लवकरात लवकर सुभाष मिस्त्री हे होडीचं काम पूर्ण करतील अशी मला मालकाला पण ही आशा दिसते आहे. इकडे रवी मिस्त्री बघा कसे काम करतात. हे आमचे संदीप मिस्त्री, हे आमचे जबाबदार मनुष्य महेश मिस्त्री पण आमच्या होडीसाठी भरपूर मेहनत घेतली आहे. इकडे बघा आमचे पाताडे भावाजी पण आज कामाला लागले आहेत. पावसाचे दिवस जवळ आहेत. होडी बघा कशी जसं जसं होडीचं काम सुंदर होत आहे तसं तशी सुरळीत होडी दिसते आपली. किती सुंदर सुभाष मिस्त्री यांनी होडी बनवली आहे. अजून याच्यावरती एका लाईनीचं काम आता 2 दिवसात सुरू होईल. डे नाईट करून ते आता युद्ध पातळीवर काम करताय. धन्यवाद सुभाष मिस्त्री, लवकरात लवकर असं होडीचं हे काम पूर्ण करून आम्हाला सहकार्य करा. धन्यवाद. असं काम कसं सुरळीत झालेलं आहे. हे त्यांना आडी पण बसवलेली आहे सुभाष मिस्त्रीने. आडीला पण आम्ही सपोर्टसाठी बदलं धरलेलं आहे. हे वले मारण्यासाठी आडे लावलेले आहेत. ही पेराज पण त्यांनी जोडलेली आहे. कशी सुंदर होडी आहे. इकडे बघा ते पिल्ली जोडून शेवटचे काटाळीचं काम सुरू झालेलं आहे. इकडे शेवटचा हात मारतायत ते तासणीने. तिकडे संदीप मिस्त्री पिल्ल्याला कापूस लावतायत. इथे संदीप मिस्त्री हात जरा पुसतायत. केमिकलचे हात डिझेल लावून रॉकेल लावून साफ केलं जातं. इथे बघा होडीला कसं स्वरूप आलेलं आहे. सुभाष मिस्त्री पावसाच्या अगोदर युद्ध पातळीवर रात्रीचा दिवस करून काम करतायत. कशी बघा सुंदर त्यांनी होडीची प्लॅटफॉर्मपासून रचना केली आहे. मस्त होडी त्यांनी बनवलेली आहे. मानावा सुभाष मिस्त्री यांना. त्याच्यावरती अजून एक फळी येईल. 5 फळ्यांची होडी त्यांनी बांधकाम रचून कसं 2 महिन्यामध्ये काम पूर्ण केलेलं आहे. धन्यवाद. हे बघा इकडे जी आज रापणीची होडी बनते आहे. आज ते सुभाष मिस्त्रीनी रापणीच्या होडीची शेवटची फळी, त्याला काटाळी बोलतात. त्या काटाळीचं पिल्लं हा शेवट त्याला जोडतात, मग ही होडी पूर्ण होईल. पण त्यासाठी जी एक पहिली वादरीचा प्रकार असतो, ते वादरीला चणे मुस्कार बोलतात. चणे मुस्कार म्हणजे जी काबुलीची चणे असतात त्याचं जो टोक असतं तशी बघा याची चणे मुस्कराची इकडे खोलाई आहे. आणि बघा हे पिल्लं आहे, त्या पिल्ल्याचं जे वरची धार आहे त्याला ते चणे मुस्कर बोलतात. अशी त्यांची सुभाष मिस्त्रीची पद्धत आहे. दोन्ही साईडची पिल्लीला त्यांनी चणे मुस्कराची वादरी खणून शेवटच्या टप्प्याचं काम आता आज सुरू झालेलं आहे. आज बघा होडीला आडिये बसून त्यांनी होडीची किती सुंदर रचना केलेली आहे. आता ते आम्हाला बोलल्याप्रमाणे बोलतात एक आठवड्यात बोट होडी पूर्ण होईल. त्यामुळे इकडे महेश मिस्त्री बघा कसे कामात बिजी आहेत. मस्तपैकी ते कारी लावतायत चणे मुस्कर बाजरीला. आणि महेश मिस्त्रींचा चांगला अनुभव आहे. इकडे संदीप मिस्त्री कापूस चिकटवत आहेत. सुभाष मिस्त्री तासणीचा शेवटचा हात चालवत आहेत त्याच्यावरती. आता अजून त्याच्यावरती शेवटची लाईन सुरू होणार आहे, ही पण काम संपेल अशी आशा व्यक्त करतो. रेडी बोल. हे बघा, इकडे सुभाष मिस्त्री कसे फळी तापवत आहे. इकडे सोन्याची आग घातलेली आहे आणि हा त्याला तेलाचा बोका आहे. होडी बनवते त्याची शेवटची काटायची फळी तापवून त्याला हे शेप देतोय आम्ही. तर हे आमचे सुभाष मिस्त्री. आता हे कर्जेल तेल आहे, त्याला एक काठी आहे, त्याला बोका लावलेला आहे आणि सोन्याची आग घातलेली आहे. आणि आता ही बराच वेळ झाला आम्ही गरम केलेली आहे फळी. आता या फळीला वळण घालून सुभाष मिस्त्री त्याला पुढचा होडीचा जो पुढचा भाग आहे त्याला शेप देणार आहे. तर बघा कसे इकडे महेश मिस्त्री आमचे आमचे दोन सुभाष मिस्त्री. बघा किती गोड होडी बांधायची म्हणजे तेवढं सोपं काम नसतं. अर्धा पाऊण तास झाला इकडे आम्ही ही फळी तापवण्याचं काम करतो. बघा कशी आग पेटते त्याच्याबरोबर तेल लावून लावून ती फळी तापवल्यावरती नरम होते, नंतर त्याला शेप दिला जातो. तर बघा कुठेही जर कोणाची होडी बनवायची असेल तर नक्कीच सुभाष मिस्त्रीला बोलवा. बघा सुभाष मिस्त्री कशी ती बघा तिकडे बघा कशी सुंदरपैकी होडी बनवली. ही लास्टची फळी आहे त्याची काटाळीची. तर सुभाष मिस्त्रीला नक्कीच तुम्ही बोलवा. अशी परत तुम्हाला कोणाला होडी बांधायची असेल. धन्यवाद. बघा इकडे कशी महेश मिस्त्री वळण घालतात आणि कशी फळी आमची बेंड झाली आहे. बघा ही आमच्या होडीची शेवटची फळीचं काटाळीची फळी आहे. इकडे महेश मिस्त्री आणि सुभाष मिस्त्री बघा कशी फळी गरम करून ती आता सुंदरपैकी त्याला शेप दिला आहे त्यांनी. कशी बेंड होत चालली बघा. त्यांनी इकडे एक दगड लावला आहे, एक आडवा बांबू लावला आहे असा.
हे उंची टाक, उंची टाक. ते काहीतरी लाकूड टाक लवकर.
इकडे बघा कसं
आता नंतर बंद कर. आता लाकूड.
बघा इकडे शेवटच्या फळीचा हात लावून पिडलं कसं संदीप मिस्त्री आणि महेश मिस्त्री जोडतायत. कारी कापूस केमिकल लावलेलं आहे त्याला. हे शेवटचं पिडलं आहे होडीचं पाठच्या भागाचं. बघा कसे ते त्याला कावर लावतील आणि फिटिंग करतील. इकडे खांद्याला आणि पिडल्याला एक रशीने टांगली लावून त्यांनी वळण घालतायत त्याला. त्याच्यावरती ते इकडे तिकडे हलत नाही, तर त्याला कावऱ्या लावतील. इकडे माते वळण बोलतात ते लावतायत रवी आमचे कोणते महेश मेस्त्री. बघा सुंदर स्वरूपाला आहे होडीला. एक साईडचं पिल्लं त्यांनी जोडलेलं आहे, दुसऱ्या पिल्ल्याची तयारी पण आहे चालू.
बघा आता महेश मिस्त्री कशी सुंदर कसं वळण घालतायत. इकडे मणचेकर रापण संघाची जी होडी बांधतायत त्यासाठी इकडे मणचेकर रापण संघाचे मालक रामचंद्र मणचेकर यांची मोठी मुलगी सारिका पाताडे आणि ही दुसरी मुलगी वैशाली वेंगुर्लेकर इकडे मेस्त्रीना थंडा घेऊन आले आहेत. गरमीचे दिवस आहेत, होडीचं लास्टचं काम चालू आहे. हे बघा, वैशाली मणचेकर मेस्त्रीना थंडा घेऊन आले आहेत. इकडे होडी बघण्यासाठी आली आहेत ते. आता होडीचं काम जवळपास पूर्ण झालेलं आहे. तर बघा कसे इकडे थंडाचं वाटप करतायत. तरी तुम्हाला अजून थंडा पाहिजे असेल तर या खायला कोणाला. बघा वैशाली म्हणजे कसं खुश होऊन होडी बघून ती खुश झाली आहेत दोघेही. आणि इकडे ती मोठी बहीण म्हणजे तिची सारिका पाताडे कशी थंडा पिते आहे बघा.
मोठं स्पॉन्सर.
हा मोठा स्पॉन्सर. आता उद्याची नाश्ताची सोय सारिका पाताडे करणार आहेत. उद्या लास्टचा दिवस आहे, काम आम्ही बंद ठेवणार आहोत. पाऊस जवळ आला आहे, परत जूनमध्ये काम चालू होईल. धन्यवाद. काय ना केलं सुरू. हे बघा इकडे होळीला तेल घालण्याचं काम सुरू झालेलं आहे. इथं बांधकाम पण पूर्ण झालेलं आहे. हे उमलीचं तेल आहे, त्याच्यामध्ये चंद्रशाही पावडर टाकलेली आहे, आतमधून घातलेलं आहे. हे करंजेल तेल म्हणून येतं, गरम करून त्याला अर्धा तास गरम करून गरम गरम काढलं पाहिजे. त्यामुळे आता इकडे बघा आमचे सुशांत गळेकर पण इकडे बघायला आले आहे. बऱ्याच वर्षांनी इकडे होडी बनली राखली 20-22 वर्षानंतर. हे बघायला असं काय मिळत नाही. हे तेल काढल्याने होडीचं लाईफ वाटतं, टिकते भरपूर, कमीत ते आता याला 2 डबे तेल झालं आहे, असे अजून 4 डबे तरी तेल लागेल. तो या बोटीला वर्ष असतो ही सुरुवातीला जाईपर्यंत आता हिला वर्षातून 2-3दा तरी काढलं पाहिजे. आता पाण्यात लोटायच्या अगोदर 3दा तरी तेल आम्ही अजून काढलेलं आहे. आता पहिला होता आहे, नवीन असल्यामुळे भरपूर खेचून घेत आहे. सेल आहे ती टिकण्यासाठी त्याला कपड्यानेच लावावं लागतं. आम्ही आपलं रोलर कपड्याचा असा वापर केला आहे. काही म्हणजे आपण सांगतो होडीचं काम पूर्ण झालेलं आहे. आता ही टिकण्यात येते म्हणजे करंजेल तेल, त्याच्यामध्ये आम्ही चंद्रुस टाकून चंद्रुसाची पुटी टाकून आम्ही त्याच्यात हे गरम केलेलं तेल आहे. आपण होडीला असं कपडा घेऊन कपड्याचा एक डोसा केला आहे, त्याला घेऊन असं आता हे तेल लावून त्याला होडीचं तेल लावण्याचं काम चालू झालेलं आहे. त्याला कमीत त्याला 2 महिने तेल सुकायला जातील. हे तेल लावण्यामध्ये नवीन बोट बनलेली आहे.